पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यात नुकतेच युरोपियन युनियनचे प्रतिनिधी कॉनकोलिस आणि डारा ओशिया यांनी चांडोली बुद्रुक येथील शेतकरी रमेश देवराम थोरात यांच्या तोंडली बागेला भेट दिली आहे. या भेटीदरम्यान भारतातून युरोपियन युनियन देशांना पाठविण्यात येणाऱ्या तोंडली या पिकाचे लागवड व्यवस्थापन व अवशेषमुक्त म्हणजेच रेसिड्यू फ्री पद्धतीचे काटेकोर पालन होते की नाही याची प्रत्यक्ष शेतात जाऊन सखोल पाहणी करण्यात आली आहे. या पथकाने लागवड, बागेचे व्यवस्थापन, स्वच्छता, कीड रोग नियंत्रण, विशेषतः फळमाशी नियंत्रण, फळांची तोडणी, पॅकिंग व निर्यात प्रक्रिया अशा सर्व टप्प्यांची तपासणी केली आहे. तोंडली उत्पादनासाठी ठरविलेल्या जागतिक दर्जाच्या कठोर नियमावलीचे पालन होते की नाही याची यावेळी खात्री करण्यात आली आहे. या दौऱ्यात युरोपियन युनियन प्रतिनिधींसोबत अपिडाचे डी जी एम प्रशांत वाघमारे, मुंबई येथील आर पी क्यू एसचे deputy director doctor Ansari, plant protection officer Mithun Dhumal, Pune येथील एक्सपोर्टचे कृषी अधिकारी सुनील गिराम, मंडल कृषी अधिकारी सोपान लांडे व शिवानंद बिराजदार, कृषी सहाय्यक साधना गंधट तसेच खुशी इंटरनॅशनल कंपनीचे प्रतिनिधी संतोष कुमार हुले उपस्थित होते. यावेळी शेतकरी रमेश थोरात व कृषी सहाय्यक साधना कंदट यांच्याशी सविस्तर चर्चा करून पथकाने सखोल माहिती घेतली. शेवटी पारंपरिक महाराष्ट्रीयन पद्धतीने पाहुण्यांचा सत्कार व मानसन्मान करण्यात आला. ही भेट तोंडलीसारख्या परदेशात निर्यात होणाऱ्या पिकांच्या दर्जात्मक व सुरक्षित उत्पादनासाठी शेतकऱ्यांकडून होणाऱ्या प्रयत्नांना आंतरराष्ट्रीय स्तरावर मिळालेले महत्त्वपूर्ण पावती ठरणार आहे.